नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीचा अभ्यास करत असताना किंवा इतर कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत असताना मराठी हा विषय तुम्हाला अनिवार्य आहे. मराठी या विषयाशिवाय कोणतीच परीक्षा घेतली जात नाही. मराठी हा विषय त्यामध्ये असतोच. मग तो वेगवेगळ्या परीक्षांसाठी वेगवेगळ्या मार्कांसाठी विचारला जातो. तुमची पोलीस भरती असेल, पोलीस भरतीला 25 गुणांचं या ठिकाणी मराठी व्याकरण किंवा मराठी विषय यावरती प्रश्न विचारले जातात. तर त्याच अनुषंगाने आज आपण मराठी भाषेतील वर्णमाला, मग ही वर्णमाला कोणकोणत्या प्रकारे विभागलेली आहे, कशी आहे, सुरुवातीला मराठीचा अभ्यास करत असताना नेमका कोणता टॉपिक केला पाहिजे, नेमका कोणत्या टॉपिकचा अभ्यास केला पाहिजे, तर सर्वसाधारण आपल्याला माहीतच आहे की मराठी भाषेतील वर्णमाला याच विषयाचा अभ्यास आपण करायला पाहिजे. आणि म्हणूनच आज आपण मराठीचं आपलं एक नंबरचं लेक्चर हे वर्णमाला या टॉपिकमधून सुरू करत आहोत. तर बघा, सुरुवातीचा जो टॉपिक आहे आपला वर्णमालेतला तो म्हटलं म्हणजे स्वर. आता सर्वसाधारणपणे मराठी भाषेमध्ये जे स्वर आहे ते स्वर किती आहे? एकूण 14 स्वर. पूर्वी कमी होते, परंतु <clears throat> वेळोवेळी त्याच्यामध्ये शासन स्तरावर सुधारणा झाल्या आणि त्याच्यामध्ये दोन असे जे वर्ण आहे ते म्हटलं म्हणजे इंग्रजीतले हे त्या ठिकाणी दाखवलेले आहे. हे दोन स्वर त्या ठिकाणी शासन स्तरावर वाढवून घेतलेले आहे. तर एकूण जे तुमचे स्वर आहे या ठिकाणी ते किती येतात? 14 स्वर. किती येतात? 14.
बघा, प्रत्यक्ष या ठिकाणी दिलेला आहे. आता पहिला स्वरांमध्ये पहिला जो तुमचा प्रकार येतो त्याच्यामध्ये कोणता? ऱ्हस्व स्वर. कोणता येतो? ऱ्हस्व स्वर. बघा, त्याच्या शब्दामध्येच त्याचा उच्चार पण दिलेला आहे या ठिकाणी. आपण जर खोलीनुसार या विषयाचा इथं अभ्यास केला तर ते आपल्याला प्रकर्षाने दिसूनच येते. बघा, ऱ्हस्व, ऱ्हस्व म्हणजेच काय? त्या असा जो वर्ण, त्या वर्णाचा एकदम शॉर्टकट इझिली उच्चार घेतला जातो त्याला ऱ्हस्व स्वर असे म्हणतात. बघा, अ, आता या लाईननं हे या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. बघा, अ, इ, उ, त्र, ऋ. बघा, तुम्ही उच्चार करून बघू शकता की कशा प्रकारे एकदम शॉर्टकटपणे हा वर्ण आपल्या तोंडातून निघून जातो. हे झाले तुमचे ऱ्हस्व स्वर. त्याच्यानंतर आता हे ऱ्हस्व स्वर किती आहे आपण यांची गणना करू. 1, 2, 3, 4, 5. तर ऱ्हस्व स्वर किती आहे तुमचे? 5. या ठिकाणी आपण 5 लिहू. त्याच्यानंतर दीर्घस्वर. दीर्घस्वर म्हणजेच काय? त्याचा उच्चार दीर्घ घेतला जातो म्हणून त्याला काय म्हटलं जाते? थोडक्यात दीर्घस्वर असे म्हटलं जाते. त्याचा उच्चार प्रत्यक्ष घेऊन बघू. आ, आ. बघा, उच्चार कसा दीर्घ होतो म्हणून त्या ठिकाणी तो दीर्घ स्वर. त्याच्यानंतर ई, दुसरी दुसरी त्या ठिकाणी आली दीर्घ. त्याच्यानंतर उ, दुसरा उ आला या ठिकाणी. बघा, तुमचा ऱ्हस्व स्वरामध्ये पहिला उ आला होता आणि दीर्घ स्वरामध्ये दुसरा उ आला. उच्चार कसा होतो? उ म्हणजे दीर्घ होतो. आता दीर्घ स्वर या ठिकाणी किती आहे? 1, 2, 3. या ठिकाणी 3 लिहू आपण. त्याच्यानंतर पुढचा जो स्वर आहे आपला तो कोणता आहे? संयुक्त स्वर. संयुक्त स्वर कोणकोणते आहे बघा, ए, ए, ओ, औ. 4 तुमचे या ठिकाणी संयुक्त स्वर आहे, या ठिकाणी 4 लिहू. त्याच्यानंतर अंतिम आणि शेवटचं इंग्रजी, हेच इंग्रजीमधून घेतलेले स्वर आहे या ठिकाणी. तर बघा, यांचा उच्चार कसा होतो? ए, आ, ए, आ. त्याच्यावरती या ठिकाणी साध्या भाषेत सांगायचं झाल्यास त्याच्यावरती या ठिकाणी अशी टोपी दिलेली आहे, अच्या वरती डोक्यावरती, त्याच्यानंतर आच्या डोक्यावरती अशी टोपी दिलेली आहे. तर ते किती आहे इंग्रजीतून आलेले स्वर? 2. 2 लिहू या ठिकाणी.
तर अशा प्रकारे तुमचे स्वर या ठिकाणी किती होतात? एकूण 14 स्वर होतात. बघा, 5 3 8, 8 आणि 4 12, 12 आणि 2 14. तर हे झाले तुमचे स्वर. किती आहे स्वर? एकूण 14. वेळोवेळी प्रत्येक परीक्षेमध्ये हे यांच्यावरती प्रश्न विचारले जातात. मग आता तुम्हाला या ठिकाणी असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की खालीलपैकी दीर्घ स्वर कोणते आहे किंवा खालीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणते आहे. मग त्यामध्ये तुम्हाला आता दीर्घ स्वर कोणते आहे त्या ठिकाणी तुम्हाला अ मध्ये ए आ दिलं जाईल, ब मध्ये ई दिलं जाईल, त्याच्यानंतर क मध्ये उ दिलं जाईल आणि जो तुमचा शेवटचा पर्याय राहील चौथा ड, त्याच्यामध्ये यापैकी नाही किंवा या ऱ्हस्व स्वरांमधील एक वर्ण त्या ठिकाणी दिला जाईल. असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या ठिकाणी स्वरांवरती विचारले जातात. तर हे वर्णमालेतील पहिला जो हा आपला टॉपिक आहे स्वर, स्वरांचे कसे प्रकार आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न केला. तर या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.